ओम नमः शिवाय. sadhna prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवारी अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे. श्री गणेशाची साधना व सेवेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. एक अंगारक संकष्टी केल्याने एकवीस संकष्ट केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. बारा ऑगस्ट या दिवशी चंद्रोदय रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी आहे. या दिवशी सकाळी घर व देवघर स्वच्छ करावे. देव पूजा करताना श्री गणेशाची मूर्ती यावर पाणी व पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर श्री गणेशाला सिंदूर अर्पण करावे. गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी पंचोपचार पूजा करावी. श्री गणेशाला जास्वंदीचे किंवा लाल फूल अर्पण करावे. त्यानंतर एकवीस दुराची जुडी करून अर्पण करावी. धूप दीप लावून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आरती करावी, नमस्कार करावा. रात्री मोदकाचा व दूध साखरेचा नैवेद्य गणपतीला अर्पण करावा. त्यानंतर चंद्राची पूजा करावी. चंद्राची पूजा केल्यानंतर त्याला अर्घ्य द्यावे. दुधाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे हे अंगारक संकष्टीचे व्रत आपण करू शकतो. हे व्रत केल्याने कुंडलीतील मंगळ दोष कमी होतो, अंगारक दोष निवारण होते. अशा प्रकारे आपल्या जीवनात सर्व मंगल होते व श्री गणेशाची कृपा होते. अशा प्रकारे आपण या दिवशी अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी श्री गणेशाच्या कृपा प्राप्तीसाठी साधना करायची कशी, तर ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा, त्याचबरोबर ओम गं गणपतये नमः या मंत्राचा आपण जप करू शकतो. त्याचबरोबर श्री गणेशाचा गायत्री मंत्र आपण जप करू शकतो. हे मंत्र आपण आसनावर बसून लाल आसन घेऊन लाल चंदनाच्या माळेने किंवा रुद्राक्षाच्या माळेने जप करावा. एकशे आठ वेळा किंवा त्याच्यापेक्षा अधिक वेळाही आपण हा जप करू शकतो. त्याचबरोबर अकरा वेळा संकटनाशन गणपती स्तोत्र, एकवीस वेळा अथर्व शीर्षा अशा प्रकारे स्तोत्रांचा पठण आपण करू शकतो. हे स्तोत्र आपण संकल्पयुक्त देखील करू शकतो. संकल्प घेऊन तीन दिवसाचा, अकरा दिवस, एकवीस दिवस, बेचाळीस दिवस अशा प्रकारचा संकल्प घेऊन आपण पठण करू शकतो. अशा प्रकारे श्री गणेशाची साधना व सेवा करावी. त्यामुळे श्री गणेशाची कृपा तर होते, त्याचबरोबर काही अडचणी असतील तर त्या दूर होतात, संतान प्राप्ती होते. अशा प्रकारे आपण श्री गणेशाची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो.
त्याचबरोबर ओम नमो हेरंब हा पंचाक्षरी मंत्र आहे, हा देखील आपण या दिवशी पठण करू शकतो. अशा प्रकारे अंगारक संकष्टी दिवशी आपण पूजा, सेवा, साधना करायची आहे. तर ही झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी आणि गणपतीचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशा व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय.